नमस्कार. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, इथे ईश्वरी खूप खुश असते, कारण त्यांनी दोघांनी मिळून राकेशला चांगलाच धडा शिकवलेला असतो. सगळ्यांसमोर त्याने पाय धुवून डोकं टेकवलं ह्या गोष्टीचाही तिला आनंद झालेला असतो. त्याच्या बदल्यात आता ती अर्णवला म्हणत असते, तुम्हाला काय हवं आहे, मी खूप खुश आहे. तेव्हा तो तिच्याजवळ जातो आणि तिला सांगतो, मला ना, मला ना, असं करत जवळ जातो आणि तिला घाबरवत सांगतो, मला फक्त तू आनंदी राहायला हवी, असं म्हणतो आणि निघून जातो. तो गेल्यानंतर तिला ते क्षण आठवतात ज्या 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 वेळेला तिला वाईट वाटत होतं, एकटी वाटत होतं, त्यावेळेला अर्णवने तिला साथ दिली, तिच्यासोबत राहिला. ते सगळे क्षण आठवून तिला खरंच खूप आनंद होतो. चांगला जीवनसाथी मला देवाने दिला आहे या गोष्टीची जाणीव तिला झाली आहे. इथे मात्र राकेशला वाईट वाटत असतं, त्याला ते अपमानास्पद वाटणारं जे घटना घडली ती घटना आठवून आठवून फारच वाईट वाटत असतं. ज्या मुलीला माझ्या मिठीत राहायला हवं होतं तिच्या पायावर मी डोकं टेकवलं, ही गोष्ट त्याला आठवल्यामुळे त्याला खूपच वाईट वाटत असतं. आणि अंजली इतक्या वेळ बोलत असते, पण अंजलीच्या बोलण्याकडे त्याचं लक्षच नसतं. अंजली त्याला विचारू लागते, काय झालं आहे का? आणि तो सांगू लागतो, काही नाही गं, झोप येत आहे आणि डोकंही दुखत आहे, तूही झोप, भरपूर उशीर झाला आहे, मीही झोपतो. मग ती जाताना त्यांना म्हणते बाहेर की तुम्ही हा तांब्या देवघरात ठेवून द्या. तो बाहेर जातो, त्या तांब्याला असं करकचून पुसू लागतो आणि त्या कुंकवाच्या हाताकडे पाहून म्हणतो, ह्याच हातांनी मी त्या ईश्वरीची पूजा केली. तिच्या पूजा केलेल्या तांब्याला पाहून तो म्हणतो, पण एक दिवस मी सगळी परतफेड अर्णवला करायला सांगणार आहे. अर्णवचा जीव मी घ्यायचं ठरवलं आहे. आता मी कुणाच्याही काही ऐकणार नाही, फक्त आता माझं एकच टार्गेट, अर्णवचा जीव घेणं. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ईश्वरी खूप उशिरा उठली, आवरती. हे पाहून अर्णव तिला म्हणू लागतो, आज एवढा उशीर का झाला आहे? तर ती म्हणते, का काय करायचं आहे? तर तो सांगू लागतो, आपल्याकडे आज दिवाळी पार्टी आहे आणि आपल्या पार्टीला तुला सरप्राईज सांगायचं नव्हतं, पण तू आता विचारत आहे म्हणून सांगतो की सरप्राईज पार्टीमध्ये आपण सगळं इंदोरी पदार्थ ठेवले आहे, कारण लग्नानंतर पहिली दिवाळी आणि सगळेजण आपल्याला भेटायला येणार आणि तू इंदोरी असल्यामुळे तू तुझ्या पद्धतीने सगळं आम्ही इथे अरेंज केलं आहे. जेवणाच्या बाबतीत तरी मला विचारायला हवं होतं असं ईश्वरीचं मत असतं. मी तुम्हाला सांगितलं असतं मेन्यू जेवणाचा काय काय आहे. त्यावेळेला तो म्हणतो, अगं मी पण इंदोरचा आहे, मलाही माहिती आहे काय काय इंदोरचे पदार्थ खाण्यासारखे असतात, प्रसिद्ध आहे. दोघांमध्ये तिथे भांडण होतं. भांडता भांडता अर्णव तिच्या ओठांवर बोट ठेवून तिला गप्पा करतो आणि मग दोघंही हसू लागतात की आता दिवाळी आहे, अजिबात आपण दोघांनी भांडायचं नाही. त्याच्यानंतर अर्णव बाहेर येतो.
मामा सकाळी सकाळी उठलेला असतो, पण आठवण त्याला त्याच्या बहिणीची सात्विकाची येत असते आणि तो तिच्या आठवणी त्या अर्णवला सांगू लागतो की माझी ताई मला नेहमी म्हणायची तू आयुष्यात काहीतरी करशील. मी तिला म्हणायचो की मी एक दिवस पैसे कमवेल आणि तुला ओवाळणी देईन. आम्ही दोघंजणं खूप बोलायचो, गप्पा गोष्टी करायचो आणि मी नेहमी तिच्या आठवणी काढत असतो, पण मला कुणाला जवळ मन मोकळं करता येत नाही. त्यावेळेला अर्णव म्हणतो, मला माहिती आहे तुझा ताई आईवरती किती जीव आहे आणि होता, त्यामुळे तू आता इमोशनल होऊ नको. आज चांगला सणाचा दिवस आहे, आई तुला पाहत असेल तर तू रडला तर तिला आवडणार नाही. मग डोळे पुसत मामा ठीक आहे असं म्हणतात. पुढे अर्णव विचारू लागतो की राजेश कुठे दिसला की नाही. मामा सांगू लागतात त्याला सकाळी सकाळी घराच्या बाहेर जाताना पाहिले, याचा अर्थ तो काहीतरी प्लॅनिंग करत आहे. त्याच्या प्लॅनिंगमध्ये नक्कीच आजच्या पार्टी किंवा तुझ्याबद्दल काहीतरी टार्गेटच असणार आहे, त्यामुळे आपल्याला सावध राहायला हवं. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं की अंजली ओवाळणीसाठी इथे अर्णवला बोलवते, त्याला पाटावर बसवते. छान प्रकारे तिने सजावट केलेली असते. तिथे अर्णव मग बसतो, त्याला ओवाळण्यासाठी तिथे टेबल घेऊन मग अंजलीही बसते. दोघांना ओवाळणी चालू करण्या अगोदरच तिथे राकेश म्हणू लागतो की मी ही मिठाई आणली आहे, तेव्हा ना तू ओवाळणी झाल्यानंतर त्याला मिठाई भरव असं म्हणत तो तिथे ठेवू लागतो ते बॉक्स. आणि अंजली आनंदी असते, तिला देवाने इतका चांगला भाऊ दिला आहे ह्या गोष्टीचा तिला खूप आनंद असतो. ती त्याला ओवाळताना म्हणते की मला तू मिळाला आहे, तू मला लहानचं मोठं केलं, माझ्या सगळ्या इच्छा पुरवल्या, मला तुझ्याकडनं दुसरं काही मागणं नाही, फक्त तू सुखी राहायला हवा, आनंदी राहायला हवा, असं सगळं ती बोलत असते आणि गप्पा मारता मारता ओवाळतही असते. इथे ईश्वरीकडे पाहून राकेश डोळा मारतो. ईश्वरी तोंड फिरवून घेते, तिला फार राग येतो. आता त्याला ओवाळून झाले म्हटल्यानंतर राकेश लगेच सांगू लागतो की अर्णवला तू मिठाई भरव ना, मी इतकी प्रेमाने आणली आहे. इथे अंजली हसते आणि त्या अर्णवला सांगू लागते, बाबा तुझ्या जिजूंनी तुझ्यासाठी इतकी छान मिठाई आणली आहे, एक तरी घास खा म्हणजे त्यांचंही मन समाधान होईल असं म्हणत ती त्या बॉक्सला उघडते. त्या बॉक्समधनं एक मिठाई काढून मग ती त्याला भरवू लागते. आता तो विचार करत असतो की आता याने मिठाई आणली आहे म्हणजे याच्या मनात नक्की काय असणार. इथे तो फोटो काढू लागतो, पण मिठाई खावी की नाही हेच त्याला कळेना. मग तुम्ही एक घास मिठाई खाऊन घेतो. मिठाई खाल्ल्यानंतर इकडे राकेश त्याच्याकडे टक लावून पाहत असतो. आता सुरुवात होणार, त्याने केलेल्या विषाचा प्रयोग इथे आता चालू होणार. त्याने त्या लाडवात जे विष घातलं होतं त्या लाडवामध्ये गेलेल्या विषाने खरं तर अर्णवने तो लाडू खाल्ल्यानंतर त्याला आवाज निघेना, त्याचा जीव गुदमरल्यासारखा होऊ लागतो. अंजली आणि इथे ईश्वरी घाबरतात. त्या दोघीजणी त्याला विचारू लागतात काय झाले, दाखवा तर, बोला तर, पण तो काही बोलण्याच्या आत खाली कोसळलेला असतो. ईश्वरी खूप जोरजोरात रडू लागते, अर्णवला हलवून उठवू लागते, माझ्याकडे बघा असं म्हणत म्हणत असतानाच इथे अर्णव बेशुद्ध होऊ लागतो आणि ईश्वरी अंजली घाबरलेले असतात. त्याच वेळेला राकेशही अरे अरे काय झालं काय झालं म्हणत पाहत असतो आणि मग भानावर येण्यासाठी तो तिथे उभा असताना अंजली त्याला हाक मारते, आहो लाडू भरवताना फोटो काढा ना. तो भानावर येतो. त्याने जे पाहिलं ते स्वप्न होतं. अजून लाडू अर्णवच्या तोंडापर्यंतच आहे, तो आत गेलेलाच नाही. मग तो इतका पाहतोय लाडवाकडे म्हणजे नक्कीच त्या लाडवात काहीतरी असेल. ईश्वरी त्याला खुणवते की लाडवात बहुतेक याने काहीतरी घातलंय, यानेच ही मिठाई आणली. इथे आता अर्णव पण विचार करतो, ताईला समजावून सांगतो की मी काल परवा खूप सारे लाडू खाल्ले आहे, माझं डाएट बिघडत चाललं आहे ताई, मी हे लाडू नंतर खायला हवं तर आज नको. बरं ठीक आहे असं म्हणत अंजली मग तो लाडू ठेवून घेते आणि ते मिठाईचं बॉक्स इथे ईश्वरीच्या हातात देते. आकाश आलेला नाही, त्याला बोलवून आणण्यासाठी इथे अंजली त्याच्या रूममध्ये जाऊ लागते. आणि चिंटुकल्या तू लाडू खाल्ला नाही, राजेश त्याला चिडवू लागतो. का घाबरलास, भीती वाटली तुला, खाऊ का नको खाऊ का नको, काय होईल की काय, अरे किती भोळा आहेस रे तू, मी फक्त छोटे छोटे बॉम्ब वाजवत होतो रे, लवंगी फटाकडे, अजून मोठा फटाकडा वाजवायचा आहे, आधी छोट्या छोट्या गोष्टींनी घाबरवायचं असं ठरवले मी, किती सावधपणे वागतोय, छान हुशार आहेस तू, असं म्हणत तो हसत हसत तो त्याच्यासमोर लाडू खातो आणि बाहेर निघून जातो. ईश्वरी मात्र इथे खूप घाबरलेली असते, अर्णवकडे पाहत असते. आता कॅटरिंगवाल्या बायका अजून आलेल्या नाही, संध्याकाळी दिवाळी पार्टी आहे. आता मामाही वाट पाहून चिडचिड करत असतात, हे लोक अजून आलेले नाही, फोन केला तर उचलत नाही. त्याच वेळेला अर्णव त्यांना म्हणतो येतील ते, मी त्यांना पुन्हा एकदा कॉल करून पाहतो, घाबरू नका, असं म्हणत एकमेकांशी ते बोलत असतात. खरं तर कॅटरिंगवाल्याच्या ज्या लेडीज होत्या त्या बदलल्या गेल्या. आता तिथे सुपारी किंग लेडीज आलेल्या आहे, ज्या लेडीज सुपारी घेतात आणि चोख आपलं काम बजावतात. त्यांनी फोन करून राकेशला इथे कळवलं आहे की आमच्या बाया त्या कॅटरिंगच्या बायांच्या जागेवर बसल्या आहे आणि त्या बायकांना इकडे डांबून ठेवले आणि तुम्ही सांगितलेल्या पत्त्यावर आम्ही आता लवकरच पोचणार, तुमचं काम लवकर होणार, काही काळजी करू नका. आणि ते टेम्पो तिथे पोचल्यानंतर अर्णव आणि मामा त्यांना सांगतात की आज जा, असं असं काम करा, स्वयंपाकाला लागा. इथे त्यांना भेटायला बाहेर राजेश आलेला असतो आणि ती लेडीज सांगत असते की आता अजिबात काळजी करू नका, आम्ही जे काम घेतले ते पूर्ण केल्याशिवाय मागे हटत नाही आणि आत्ताच तुमचं काम नक्की होणार, सुमडीत कोंबडी मी करणार, असं म्हणत ती राजेशला प्लॅन विचारू लागते. मग राजेश तिला आता पुढचा प्लॅन सांगणार. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की ईश्वरी खूप घाबरलेली असते आणि तिला तयारी झाली की नाही म्हणून विचारण्यासाठी अर्णव जेव्हा जातो तेव्हा ती खूपच रडत असते. कारण असं असतं की तिच्या हातातलं कुंकवाचं जे करंडा असतो तो तिच्या हातातून सांडलेला असतो. तो सांडल्यामुळे ती खूपच रडत असते. ते सगळं ती त्याला सांगू लागते आणि मग तो सांगतो की सांडला तर सांडला, एवढं घाबरण्यासारखं काय आहे, आणि ती बिचारी रडत असते. अर्णव तिला समजत असतो, तू खूप छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेत, असं काही नाही. पण ती म्हणते हा अपशकून आहे, नक्कीच काहीतरी घटना घडणार आहे म्हणूनच हे सगळं होते. तर ईश्वरीला इथे समजवून सांगतो अर्णव की असं काही होणार नाही, तू टेन्शन घेऊ नको. इकडे मात्र वल्लवीचा नवीनच प्लॅन तयार आहे की इंदोरी पद्धतीची इथे दिवाळी पार्टी करायची, पदार्थ तेच खायचे आणि आपण आता ह्या पदार्थांना बिघडवायचं, आपल्या पद्धतीने आपण इंदोरी पार्टी खराब कशी करायची ते पाहायचं. पार्टी तिच्यासाठी असणार, खराब आपण करणार, हो की नाही? भारी आयडिया आता इथे वल्लवी आणि लावण्याने लावलेली आहे. यांच्याच प्लॅनबरोबर तिकडे बाहेर राजेशचा प्लॅन चालू असतो की काय आणि कोणत्या पद्धतीने अर्णवला विष घालायचं की त्याच्या पोटात चाकू खुपसून त्याला मारायचं. हा सगळा प्लॅन इकडे बाहेर चाललेला असतो. आणि तिथल्या त्याच्या बायका ज्या आणलेल्या आहे त्यांनी सुपारी किंग त्या सगळ्या आपापसात प्लॅनिंग करत असतात कशा पद्धतीने आता अर्णवला जाळ्यात अडकवायचं, त्याचा जीव घ्यायचा. हे सगळेजण यशस्वी होणार का? आपापल्या पद्धतीने प्रत्येकजण प्रयत्न करत आहे अर्णव आणि ईश्वरीला मारण्याचा, त्यांना त्यांच्या आनंदाच्या क्षणातून दूर करण्याचा. इथे लावण्या आणि वल्लवी यशस्वी होते की राजेश त्याच्या बायका यशस्वी होत आहे की आपल्या ईश्वरीचं कुंकू जिंकणार, हे सगळं काही पाहण्यासाठी चॅनलला नक्की तुम्ही सगळेजण लाईक करा, सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.